लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात, कोणाला 4,500 रुपये, कोणाला 1,500 रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी 34,74,116 भगिनींना 521 कोटी रुपयाचा लाभ हस्तांतरित करण्यात आला आहे. उर्वरित भगिनींना लाभांचे हस्तांतरण प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र देण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे ज्या महिलांना आधी हप्ते मिळालेले आहेत त्यांना आता 1,500 रुपये आणि ज्यांना काहीच हप्ते मिळाले नव्हते तर आजपर्यंत त्यांना 3 हप्ते म्हणजे 4,500 रुपये या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी 38,98,705 भगिनींना 584.8 कोटी रुपयाचा लाभ हस्तांतरण करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतराच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी 34,34,388 भगिनींना 1545.47 कोटी रुपयाचा लाभ हस्तांतरित करण्यात आला असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे पात्र महिलांच्या खात्यावरती कोणाच्या 4,500 रुपये तर कोणाच्या 1,500 रुपये जमा करण्यात आले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.